महावितरणच्या विजेच्या लपंडावामुळे संतप्त नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयात घुसून कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी जमावाला चिथावणी देणाऱ्या व कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवी मुंबईतील ऐरोली येथे मंगळवारी रात्री अधिक वेळासाठी बत्ती गुल झाल्याने मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले होते. महावितरणच्या सेक्टर 5 येथील कार्यालयात नागरिकांचा जमाव गेला होता, परंतु तिथे कोणीही उपस्थित नसल्याने काही व्यक्तींनी साहित्यांची मोडतोड केली होती. संगणक व CCTV याचेही नुकसान केले. त्यानंतर हा जमाव सेक्टर 15 येथील महावितरणच्या कार्यालयात आला. कर्मचाऱ्यांनी विजेचा भार वाढल्याने बिघाड झाला असून दुरुस्तीचे काम सुरू असल्याचे सांगितले, परंतु जमावापैकी एकाने कार्यालयातील संगणक, खुर्ची व इतर साहित्यांची तोडफोड करून दुरुस्ती काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याला मारहाण केली. या प्रकरणी बुधवारी रात्री पोलिसांकडे तक्रार करण्यात आली असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.